जगाला सत्य व अहिंसाचा मार्ग दाखवणारे, प्रेमाची शिकवण देणारे भगवान महावीर यांची जयंती बुलढाणा तालुक्यातील पांगरी उंबरहंडे या गावातील ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जगाला सत्य व अहिंसाचा मार्ग दाखवणारे, प्रेमाची शिकवण देणारे भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालय पांगरी उंबरहंडे येथे भगवान महावीर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच पांगरी ग्रामशिवार सहकारी सोसायटीचे अध्यक्ष व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी पांगरी गावचे सरपंच नागेश उबरहंडे, गजानन उंबरहंडे, सुरेश उबरहंडे, अनिल सोनटक्के, बंडू सोनटक्के, नितीन सोनटक्के, श्रीपाल सोनटक्के, विनोद सोनटक्के, तुषार उंबरहंडे, संतोषराव उंबरहंडे, अजित सोनटक्के, दीपक दिंडे, कैलास केनकर, गणेशराव उबरहंडे, महेश उबरहंडे, जितेंद्र तोगलकर, रवींद्र तोगलकर व गावातील नागरिक यांची उपस्थिती होती. नितीन सोनटक्के यांनी महावीरांची शिकवण व त्यांची जीवन आचरण याविषयी सखोल माहिती दिली व गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून महावीर जयंती आनंदात साजरी केली. सुधीर भंडारे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
धर्म हा शांततेचं प्रतीक असून चोवीस तीर्थंकरांमध्ये भगवान महावीर स्वामी हे धर्माचे प्रचारक. त्यांनी समाजाला शांततेतून कसं जग जिंकता येईल याची शिकवण दिली. सत्य अहिंसाचे ते पुजारी होते. त्यांनी महावीर कशाला म्हणतात? जो रण जिंकतो त्याला वीर म्हणतात आणि जो लोकांचे मन जिंकून रण पण जिंकतो त्याला महावीर असे म्हणतात. असे या भगवंताचा आज जयंती, त्यानिमित्त मी भगवंताला नमन करून आज सर्वांना, जैन बांधवांना तशा सर्व हिंदू धर्मवासियांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी गजानन चोपडेसह शेख जाकीराबी यांची विशेष बातमी देवगडच्या तालुक्यातून. भगवान महावीर यांची जयंती ठिकठिकाणी साजरी होत असताना देवगडच्या शहरातील सकल जैन समाजाने साजरा केला महावीर स्वामी यांचा जन्म कल्याणक महोत्सव. सकल जैन धर्मियांचे चोवीसवे तीर्थकार भगवान महावीर स्वामी यांचा दोन हजार सहाशे चोवीसवा जन्म कल्याणक महोत्सव देशासह परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम घेऊन साजरा होत असताना देवगडच्या शहरातील सर्व सकल जैन समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात हा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम घेत भगवान महावीर स्वामी यांचा जन्म कल्याणक महोत्सव सकाळी सात वाजता शहरभर प्रभात फेरी काढून या मार्गावरील सर्व जैन मंदिरासमोर या भगवंतांना मानवंदना देत साजरा करण्यात आला. बसस्थान चौकात नव्याने निर्माण झालेल्या महावीर स्तंभला सुद्धा मानवंदना देण्यात आली. हा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व सकल जैन समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले.